नमस्कार मित्रांनो, शिवसेनेत गटबाजी उफळली. एकनाथ शिंदेचं नाव घेत दादांनी स्पष्ट सांगितलं. काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. एकनाथ शिंदेची गरज संपली आहेत का? ते बाजूला व्हावेत असा प्रयत्न होतो का? उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी शिंदेंना पुढे आणले आणि आता शिंदेंना संपवण्यासाठी नवा उदय पुढे होईल का, असे वक्तव्य काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केला होता. यावर पुढे उदय सामंत यांनी पलटवार देखील केला. दरम्यानच्या काळात एकनाथ शिंदे नाराज असल्याचंही म्हटलं जात होतं. तेव्हा शिंदेच्या सेनेमध्ये दोन गट पडल्याची चर्चांना उधाण आलं होतं. गटबाजीच्या चर्चेवरून आता शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. ते म्हणाले, शिवसेनेमध्ये गटबाजीचा कुठलाही विषय नाही. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही काम करत आहोत. गटबाजीचा विषय नाही. आमचा गट एकच, शिंदे साहेब आणि धनुष्यबाण. येत्या तेरा फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नाशिकला आभार दौरा असल्याचंही त्यांनी सांगितलं. शिवसेनेमधील गटबाजीच्या मुद्द्यामुळे राजकारण तापले होते. काही दिवसांपूर्वी विजय वडेट्टीवार यांनी एकनाथ शिंदेंना संपवण्यासाठी नवा उदय पुढे होईल असं विधान केलं होतं. त्यावरून उदय सामंत यांनी वडेट्टीवार यांच्यावर हल्लाबोल केला होता. विजय वडेट्टीवार हे स्वतःचा प्रस्ताव एकनाथ शिंदेकडे घेऊन गेले होते. त्यांना कुणामार्फत फोन गेला, कुणाशी चर्चा झाली याची माहिती आमच्याकडे आहे, असं विधान सामंत यांनी केलं होतं. वडेट्टीवार यांच्या वक्तव्यानंतर उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया दिल्या होत्या. त्यामुळे शिंदे गटामध्ये दोन गट निर्माण झाले आहेत, गटबाजी सुरू आहे अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. उदय सामंत यांच्यानंतर आता दादा भुसे यांनीही शिवसेनेत सर्व काही अबोल असल्याचं संकेत दिले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं शिवसेनाबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.